जिल्ह्यात उन्हाळ्याच्या सुरुवातीपासूनच जलसंकटाची स्थिती दिसून येत आहे. अशातच अहेरी नगरपंचायत हद्दीअंतर्गत येत असलेल्या गडअहेरी या गावात पाण्याचे भीषण संकट निर्माण झाल्याने ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी घरोघरी धाव घ्यावी लागत आहे. स्थानिक नगरपंचायत प्रशासनाचे याकडे वारंवार लक्ष वेधूनही उपाययोजना न करण्यात आल्याने आक्रोशित गावातील महिलांनी मंगळवारी घरातील गुंड हंडे घेऊन मोर्चा काढीत थेट नगरपंचायत कार्यालयावर धडक देत ठिय्या आंदोलन पुकारले. स्थानिक नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने गडअहेरी येथील नागरिकांना नळ योजनेअंतर्गत पाणी पुरवठा करण्यात येत होता. मात्र मागील 2 वर्षांपासून सदर नळ योजना ठप्प पडली असल्याने ग्रामस्थांना सातत्याने पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. उन्हाळ्याच्या कालावधीत पाण्याची समस्या अधिकच बिकट झाली असताना नगरपंचायत प्रशासनाचे सातत्याने याबाबत तक्रार निवेदन सादर करीत लक्ष वेधण्यात आले. मात्र यावर प्रशासनाद्वारे कोणताही तोडगा काढण्यात न आल्याने गावातील आक्रोशित महिलांनी घरातील घागर हंडे घेऊन आपला मोर्चा थेट नगरपंचायत कार्यालयाकडे वळविला. या आंदोलनादरम्यान सुनीता दुर्गे, लक्ष्मी आत्राम, आकांक्षा ओंढरे, अलका मराठे, सुनीता राऊत, सिद्धू वाघाडे, साधना मेश्राम, शारदा आत्राम, रोहिणी आयदोल, कमला आत्राम, प्रेमिला आत्राम, कोमल गलबले यांच्यासह गावातील बहुसंख्य महिला, तरुण, बालके तसेच पुरुष उपस्थित होते. 200 घरांची वस्ती असलेले गडअहेरी हे गाव आहे. सन 2014 पूर्वी अहेरी ग्रामीण पाणी पुरवठा कार्यालयाने गडअहेरी गावातील प्रत्येक कुटुंबाच्या घरी नळ जोडणी दिली. गावात 2 हातपंप असून त्यापैकी एक बंद असून दुसऱ्यातून पाणी येणेच बंद झाले आहे. सन 2021 पूर्वी नळांद्वारे अनियमित पाणी पुरवठा होत होता. मात्र त्यानंतर तांत्रिक बिघाडामुळे पाणी पुरवठा ठप्प पडले. पाणी समस्येने त्रस्त ग्रामस्थांनी नगरपंचायत कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा देताच टँकरने पाणी पुरवठा करण्यात आले होते.